अभ्यासात हुशार असणाऱ्या आणि गौरी गणपतीला घरात हसत खेळत बागडणाऱ्या सडोली खालसा, तालुका करवीर येथील इयत्ता सहावीत शिकणाऱ्या स्वराला तापाचे निमित्त झाले आणि तिला काळाने हिरावून नेले. तिच्या अचानक मृत्यूमुळे सडोली गावावर शोककळा पसरली आहे. गौरी गणपतीची सलग सुट्टी असल्याने स्वरा आपल्या बहिणीच्या सोबत घरात हसत खेळत बागडत होती, पण रविवारपासून तिला ताप भरू लागला. गावात उपचार करूनही ताप कमी होत नसल्याने तिला कोल्हापूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही तिला वाचवता आले नाही. स्वराचा मृतदेह घरी आणल्यानंतर आजी, आई वडील व कुटुंबियांनी केलेल्या आक्रोशामुळे अवघे गाव हळहळले. वीज कामगार कर्मचारी संघटनेचे नेते बापूसाहेब चव्हाण यांची नात व उद्योजक विनायक चव्हाण यांची कन्या असलेली स्वरा नम्र, सालस व लहानपणापासूनच अभ्यासात हुशार असल्याने गल्लीत व शाळेत सर्वांची लाडकी होती. तिच्या अचानक जाण्याने सर्वांना धक्का बसला आहे.